सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी फलटण तालुक्यातील बाणगंगा नदीच्या तीरावर असणाऱ्या पूरग्रस्त भागात पाहणी करून पुरामुळे नागरिकांचे नुकसान झाले आहे त्याबाबत माहिती घेऊन त्यांना मदत करण्यासाठी प्रांत तहसीलदार यांना आदेश देण्यात आलेले आहेत. यावेळी पुरात वाहून गेलेल्या काठावरील घरांची माहिती घेऊन पूरग्रस्तांना तातडीने मदत करण्यात यावी अशा सूचना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिल्या आहेत. यावेळी फलटण शहरातील नागरिक तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, शिवरूपराजे खर्डेकर तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. फलटण सातारा रस्त्यावर असणाऱ्या बाणगंगा नदीच्या पुलावर जिल्हाधिकारी यांनी थांबून तेथील बंधाऱ्याच्या बाजूला असणारे नदीपात्रात केलेल्या अतिक्रमणाची पण त्यांनी पाहणी केली.
आपले ते सगळं शहरामध्ये पाणी. आता काय आहे, त्यांना डायरेक्ट गुन्हा दाखल करायला सांगितलं. 3-4 नोटीस दिली त्यांनी, डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल हरकत.
आणि ही परिस्थिती निर्माण होईल म्हणून त्याच वेळेस आम्ही तक्रारी अर्ज दिलेले आहेत.
शहरामध्ये
घ्या घ्या, खाली घ्या.
नाही, आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बोलतो, रिस्पॉन्सिबल.
हं, हं, हं.
नाही, आता नोटीस नाही, नोटीस देऊ नका. आता त्यांना सांगा शेवटची पण औषधावर गुन्हा दाखल करायला.
तहसीलदार साहेबांनी सगळं क्लिअर करून दिलं, MGP वाले हलतच नव्हते साहेब.
सातारा जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यामध्ये जवळपास 7 तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली. त्याच्या अगोदर 2-3 दिवस उर्वरित तालुक्यातही पाऊस झालेला होता. जर आपण सातारा जिल्ह्याचा मे महिन्याचा पाऊस काळ पाहिला तर जवळपास 7 ते 8 पट पाऊस झालेला आहे. आणि फलटणचा जर विचार केला तर जवळपास वार्षिक रेनफॉल जेवढा पडतो, पाऊस जेवढा पडतो त्याच्या 99-95% पाऊस झालेला आहे. आणि तो 3 दिवसामध्ये सलग अतिवृष्टी झाल्यामुळे फलटण तालुक्यामध्ये सर्वच मंडळामध्ये पूर सदृश्य किंवा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. मागच्या 3 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली असल्यामुळे या कालावधीमध्ये पूरग्रस्त भागाचा सर्वे करण्याचा काम चालू आहे. सर्व यंत्रणा फील्डवर आहे. मी आज स्वतः फलटण तालुक्यातला जो पूरबाधित भाग आहे त्यामध्ये भेट दिलेली होती, पाहणी केलेली आहे. आतापर्यंत जे काही सर्वेक्षण झालेलं आहे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जी भाजीपाला किंवा फळपिकं होती यांचं नुकसान झाल्याचं प्राथम्यानं दिसतंय. नदीकाठचे जे काही पूल आहेत किंवा नदी किंवा ओढ्यावरचे जे पूल आहेत त्याच्या बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत आणि काही भागामध्ये शेतं खरवडून गेल्याचं दिसून येतं. आता सर्वेक्षणामध्ये जी काही माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, फलटणमध्ये सर्वसाधारणपणे 1200 ते 1300 एकरचं नुकसान असल्याचं दिसतंय. जिल्ह्यामध्ये जवळपास ते 2500पर्यंत जाईल, परंतु सर्वात जास्त नुकसान फलटण तालुक्यामध्ये आहे. ही सर्वेक्षणाची कामं आगामी 2 ते 3 दिवसामध्ये संपणं अपेक्षित आहे. यानंतर शासनाचा जो काही शासन निर्णय सध्याचा आहे त्यानुसार निधीची आपण ताबडतोब बिलं काढू.
शासन तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करते. त्याप्रमाणे सर्व बाधित कुटुंब जे आहेत, जे अंशतः घर पडझड झालेली असतील, पूर्णतः घर पडझड झालेली असतील, ज्यांच्या पशुधनाचा मृत्यू झालेला आहे, या सर्वांना मदत शासनामार्फत देण्यात येणार आहे.
सर, साधारण कॉस्टिंग काय, कशा पद्धतीने असणार ते काय ठरलंय? कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता बारामतीमध्ये सांगितलं की ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्याला 10,000 रुपये देण्यात येतील. कशा पद्धतीने तुमची मदत असेल?
नाही, ते आता माननीय उपमुख्यमंत्री दादांनी सांगितलेलं असेल तर त्याप्रमाणेच होईल. तो शासन निर्णय आज ते काढण्याचं त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. ते आल्यानंतर त्याप्रमाणे प्रशासन अंमलबजावणी करेल.
आगामी एक 3-4 महिने तरी पाऊस राहणार, म्हणजे परतीचा पण पाऊस इथं असतो जवळपास, त्या
नाही, आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पावसाळा अद्यापर्यंत खऱ्या अर्थाने सुरू झालेला नाही.
सुरू नाही झालेला.
जून ते सप्टेंबर या विचार केला तर आपण mahabaleshwar पासून तर पूर्वेच्या भागापर्यंत जर विचार केला तर पश्चिमेपासून जसं पूर्वेकडे आपण जातो तसं पाऊस कमी होत जातो. mahabaleshwar आणि त्या पट्ट्यामध्ये जवळपास 6000 मिलीमीटर पाऊस पडतो आणि फलटणमध्ये तर 375 मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. मानखटावमध्ये पण साधारणतः 400-425 मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं आहे, त्या प्रमाणात कमी जास्त पाऊस प्रत्येक भागामध्ये होतो. ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी होते, काही नुकसान होतं, त्यावेळेस शासनाच्या वतीनं त्या नुकसानाची भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातो, सर्वेक्षण केलं जातं आणि आर्थिक मदत दिली जाते. निश्चितपणे मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की सर्वेक्षणाचं काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभागाच्या ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. ते संपल्यानंतर लगेच तातडीने मदत पोहोचवण्याचे काम करण्याचा प्रयत्न केला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.